ऑक्टोबर वीस तारीखला सायंकाळी साडेआठ दरम्यान बीजपूर रोडमध्ये ते नूर हॉटेलच्या पुढे जे घटनास्थळ आहे तिथं एक रॉबरी झालं होतं त्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ सहा तीनशे अकरा तीन, तीन पाच आणि हत्यार कायदा चार पंचवीस विजपूर नका विजपूर रोड घटना आहे त्याबद्दल विजापूर नका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाला आणि त्यात असं जे फिर्यादीला जिवे मारण्याच्या धमकी चा दिलं चाकूने वार केलं आणि त्यांना मारहाण केलं आणि त्यांच्याकडून चेन हिसकावून घेतलं होतं आणि इतर जे मारामारीच्या गोष्ट होतं त्यानुसार गुन्हे दाखल होऊन बी सी पी परिमंडल श्री कबाडे ए सी पी श्री आ, पवार आ, पी आय श्री दादा गायकवाड क्राईम पी आय आणि इकट डी बी पथक अशा सर्वांनी मिळून या केसच्या आता डिटेक्ट केलेल्या आहेत हे सोलापूर शहर पोलिसांच्या एक महत्त्वाचं डिटेक्शन आहे यात असं ब्लाइंड केस होतं आणि त्यामध्ये मॅक्सिमम ह्युमन इंटेलिजन्स वापरून जे ट्रेडिशनल इन्व्हेस्टिगेशनच्या स्किल्स आहेत ते वापरून फिर्यादींनी दिलेलं जे वर्णन आहेत तिथं जे काय संभाषण झालं होतं फिर्यादींनी दिलेलं वर्णन आणि यांनी पूर्ण तोंडात मास्क घातलं होतं आणि पूर्ण अंधेरे होतं तरीही आपला वरील आ, वरील, त्या डिस्क्रिप्शनमधून आपलं रेकॉर्डवरील आरोपी पूर्ण शोध घेऊन सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलिसांच्या अभिलेखावरील सर्व सरायत गुन्हेगारांच्या व्हेरीफाय करून त्यामधून त्या तीन आरोपी निष्पन्न करून त्यांना ताब्यातही घेतलेल्या आहे त्यापैकी दोन जण तीन आरोपी अशा खालीलप्रमाणे आहे प्रथम आरोपी आहे विकी गायकवाड राहणार सेटलमेंट दुसरी आहे विनोद उर्फ रावण गायकवाड आणि जगदीश उर्फ बारकिया संगटे अशा तिघांचं निष्पन्न केलेलं आहे आणि त्यापैकी विकी आणि रावण या दोन आरोपींना अटक करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जे लूट झालेले सोन्याच्या चेन गुन्ह्यात वापरलेले चाकू आणि ते मोटरसायकल अशा एकूण एक लाख सत्तेचाळीस लाख हजाराच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेल्या आहेत या कामगिरीबद्दल मी आ, श्री कबाडे श्री दिलीप पवार श्री दादा गायकवाड पी श्री वराळे डी बी प्रमुख श्री शीतल गायकवाड एस आय श्री पवार कॉन्स्टेबल सचिन आर गणेश शिर्के अजय परदेशी शंकर बिसे लक्ष्मीकांत फुटाणे पुलिस कॉन्स्टेबल स सद्दाम आबाधिजा आजे संतोष माने राहुल विटकर समाधान मारकड अमृत सुरवसे संतोष चानकोटी रमेश कोरसेगाव स्वप्नील जाधव या सर्वांना मी अभिनंदन करतो या डिटेक्शनमुळे त्या परिसरामध्ये आणि ग्रामीण बा पोलिसांच्या हद्दीत पण आ, आ, जे लूटमार होत होतो ते प्रतिबंध होईल असा अपेक्षा आहे आणि इंटरॉगेशन दरम्यान त्यांच्या आणखी एक मंद्रुक पोलीस स्टेशनच्या गुन्ह्याबद्दलही त्यांनी क कन्फेशन दिलेलं आहे संबंधित पोलीस स्टेशनलाही कळवलेलं आहे तिथून पण आमच्या पोलीस कस्टडी संपल्यानंतर तेही ताब्यात घेणार आहे अशा अपेक्षा आहे हे जे आहेत गुन्हे गुन्हेगार विकी गायकवाड जे आहेत त्यांच्याविरुद्ध हे अकरावी गुन्हे आहेत आणि जे रावण जे आहेत त्यांच्याविरुद्ध हे चौथा गुन्हे आहे सर आधी पण त्यांच्या ह्या केसच्या आता सर्व प्री प्रिवियस क्राईम हिस्ट्री आता अनालायसिस होत आहे आणि हे संकटित गुन्हेगार आणि त्याच दृष्टीने आम्ही विश्लेषण करून एम सी अंतर्गत कारवाई होणार आहे